सुखानो या.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकत आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, या सुखानो या या कार्यक्रमात मी Vishwas Deshpande तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज या कार्यक्रमामध्ये मी तुमच्याशी बोलणार आहे ते देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती या विषयावर. अर्थातच आजच्या या कार्यक्रमातून आपल्याला डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांचा परिचय करून देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. मंडळी, आपल्याला आठवत असेल की याच कार्यक्रमामध्ये मागच्या भागात मी डॉक्टर गोबम देगलूरकर यांच्याबद्दल बोललो होतो. ज्या कार्यक्रमामध्ये या दोन महर्षींची भेट झाली तो कार्यक्रम होता इसवी सन दोन हजार सतरामध्ये पुणे इथं झालेला चतुरंग रंगसंमेलनाचा कार्यक्रम. आदल्या दिवशी रघुनाथ माशेलकर यांची मुलाखत घेण्यात आली आणि दुसऱ्या दिवशी डॉक्टर देगलूरकर यांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. मंडळी, हे दोघं म्हणजे एक विज्ञान महर्षी तर दुसरा ज्ञान महर्षी असं म्हणावं लागेल. डॉक्टर माशेलकर यांनी आज वयाची ऐंशी वर्षे ओलांडली आहेत आणि डॉक्टर देगलूरकर तर सत्याऐंशी वर्षांचे किंबहुना त्याहीपेक्षा अधिक म्हणजे नव्वदीच्या आसपास असतील. पण आज दोघंही एवढं वय झालं असतानाही आपापल्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. विशेष म्हणजे दोघांची स्मरणशक्ती उत्तम आहे. मंडळी, आपल्या ध्येयाचा ध्यास घेऊन काम करणाऱ्या माणसांना परमेश्वर कसं बळ देतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही दोन व्यक्तिमत्व. तर आज आपण बोलूया ते डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्याबद्दल. उंच आणि सडपातळ शरीरयष्टी, प्रसन्न व्यक्तिमत्व लाभलेले डॉक्टर माशेलकर जेव्हा व्यासपीठावर आले तेव्हा साऱ्यांनीच या ज्ञानमहर्षींचं उभं राहून आणि टाळ्या वाजवून स्वागत केलं. जडणघडण या मासिकाचे संपादक असलेले डॉक्टर सागर देशपांडे यांनी डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांची मुलाखत घेतली. मुलाखत घेतली म्हणजे खरं तर सागर देशपांडे यांनी डॉक्टर माशेलकरांना बोलतं केलं, कारण सागर देशपांडे यांनी फक्त मोजके काही प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नांना उत्तर देताना डॉक्टर माशेलकर भरभरून बोलत राहिले. त्यांनी बोलावं आणि श्रोत्यांनी ऐकावं अशी अवस्था झाली. आणि त्यांच्या बोलण्यातून त्यांचं बहुपेडी बहुआयामी व्यक्तिमत्व उलगडत गेलं. मंडळी, डॉक्टर माशेलकरांचा जन्म गोव्यामधील माशेल या गावचा. त्यांचं पितृछत्र लहानपणीच हरव हरपलं. आईनं त्यांचा सांभाळ केला, त्यांना वाढवलं, शिकवलं. त्यांचं बालपण मुंबईत गेलं. मुंबईत महापालिकेच्या शाळेतल्या शिक्षकांनी त्यांचं आयुष्य घडवलं. मात्र त्यांचा पहिला गुरु होती ती आई. आईनं खूप कष्ट करून त्यांना वाढवलं. घरची परिस्थिती तर अत्यंत प्रतिकूल होती. खाण्यासाठी, शिक्षणासाठी पैसे नव्हते. चांगले कपडे लत्ते म्हणजे त्यांच्या दृष्टीनं तर चैनच होती. पण आपल्या मुलांना शिकावं म्हणून त्यांची आई शिवणकाम किंवा मिळेल ते काम करायची. एकदा त्यांच्या आईला कळलं की गिरगावातल्या काँग्रेस भवनामध्ये तिला काहीतरी काम मिळण्याची शक्यता आहे आणि तसं झालं तर काही पैसे मिळवून लहानग्या रघुच्या शिक्षणासाठी तिला मोलाची मदत होणार होती. पण तिथं गेल्यानंतर त्या माऊलीला कळलं की या कामासाठी किमान तिसरी पास असण्याची आवश्यकता आहे आणि त्या काळात त्यावेळी त्यांचं शिक्षण तेवढंही झालेलं नव्हतं. कदाचित खोटं बोलून त्यांना ती नोकरी मिळवता आली असती, पण त्या माऊलीनं खोटं बोलणं टाळलं आणि ती परत आली. पण परत येताना तिनं आपल्या मनाशी ठरवलं की माझ्या लाडक्या रघुला मी खूप शिकवून मोठं करीन, त्याला जगातलं सर्वोच्च शिक्षण देईन. आणि हा निर्धार पूर्ण करण्यासाठी तिनं प्रचंड कष्ट उपसले.
मंडळी, आपल्या आईची आठवण सांगताना हा आंतरराष्ट्रीय कीर्तीचा शास्त्रज्ञ अतिशय भावूक झाला होता. ते आपल्या आईबद्दल बोलताना म्हणाले की मी पुढे जेव्हा प्राध्यापक म्हणून काम करू लागलो तेव्हा कुठेही बाहेर जायचं असलं की आईला खर्चासाठी म्हणून काही पैसे टाकून जायचो. तिनं कधी मागितले नाहीत, पण मी देत गेलो आणि मी नंतर कधी विचारलंही नाही की तिनं त्या पैशांचं काय केलं. पुढं आईच्या निधनानंतर जेव्हा तिचं कपाट उघडलं तेव्हा तिनं त्या कपाटात तिला मिळाले मिळालेले सगळे पैसे ठेवल्याचं आढळून आलं आणि तिनं एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. रघु, जे पैसे तू मला दिले होतेस त्याची मला आवश्यकता नव्हती. ते सगळे पैसे मी जपून ठेवले आहेत, पण आता माझी इच्छा आहे की तू ते पैसे गरीब मुलांसाठी खर्च करावेत, त्यांना शिक्षणासाठी मदत करावी. आपल्या आईची ही चिठ्ठी वाचून डॉक्टर माशेलकर भारावले आणि त्यांनी होतकरू मुलांना शिक्षणासाठी मदत करायची ठरवली. आपल्या आईच्या नावानं फंड उभा केला आणि गरीब मुलांची शिक्षणं त्यातून व्हायला लागली. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर माशेलकर आपल्या शिक्षकांबद्दलही खूप भरभरून बोलले. ज्या महापालिकेच्या शाळेत ते शिकले तिथल्या ध्येयवादी शिक्षकांनी त्यांना अतिशय मनापासून शिकवलं. त्यांना शाळेत विज्ञान शिकवायला भावे सर होते. त्यांना त्यावेळी अभ्यासात साबण कसा तयार करतात याविषयी धडा होता. तो पाठ करून परीक्षेत माहिती लिहिली तर पूर्ण गुण मिळणं सहज शक्य होतं. पण भावे सरांनी तसं केलं नाही. भावे सर त्यांना एका साबण कारखान्यात घेऊन गेले. तिथं त्यांनी प्रत्यक्ष साबण बनवण्याची प्रक्रिया मुलांना दाखवली. केवळ वर्गात पाठ्यपुस्तकातला धडा शिकवणं एवढ्यापुरतंच त्यांच्या शिक्षकांचं शिकवणं कधीच नव्हतं. एकदा बहिर्गोल भिंगाविषयी शिकवत असताना भावे सर त्यांना बाहेर उन्हात घेऊन गेले. भिंग वर खाली करून कागदावरती त्यांनी एक बिंदू मिळवला.
त्यावर सूर्यकिरणं एकवटली आणि कागद जळायला सुरुवात झाली. तेव्हा त्यांनी आपल्या आवडत्या आणि बुद्धिमान विद्यार्थ्याला म्हणजेच रघुला जवळ बोलावलं आणि त्याला म्हटलं, पाहिलंस रघुनाथ, अरे सूर्यकिरणं एकवटली की त्या शक्तीच्या एकत्रीकरणानं कागदसुद्धा जळू लागतो. त्यासाठी समांतर जाणारी सूर्यकिरणांची शक्ती आपल्याला एकत्र करावी लागते. असंच जीवनात सुद्धा घडतं. इतरत्र वाया जाणारी आपली शक्ती आपण एकवटली तर आपण जीवनातही मोठं काम करू शकतो. जीवनामध्ये यशस्वी होण्याची गुरुकिल्लीच जणू डॉक्टर माशेलकरांना आपल्या शिक्षकांकडून मिळाली होती आणि भविष्यात त्यांच्या रूपानं भारताला एक भावी वैज्ञानिक मिळाला होता. याच गुरुकिल्लीचा वापर डॉक्टर माशेलकर जेव्हा सी एस आय आर म्हणजे Centre for Scientific and Industrial रिसर्चचे प्रमुख झाले तेव्हा त्यांनी केला. यावेळी सी एस आय आरमध्ये अठ्ठावीस हजार लोक कार्यरत होते आणि सी एस आय आरच्या प्रयोगशाळा देशभर विखुरल्या होत्या, पण त्यांच्यात एकसूत्रता नव्हती. देशभरातल्या या जवळपास चाळीस प्रयोगशाळांचं समांतर चालणं थांबवून त्यांना डॉक्टर माशेलकरांनी एका ध्येयानं प्रेरित केलं आणि एका विशिष्ट सूत्रामध्ये त्यांची बांधणी केली. त्यासाठी व्हिजन नावाची योजना आखली आणि मग त्यातून निर्माण झालं भारतीय संशोधनाचं एक विराट पर्व. मंडळी, अकरावीच्या परीक्षेत त्यावेळी डॉक्टर माशेलकर बोर्डाच्या मेरिटमध्ये आले, पण परिस्थितीमुळं त्यांनी पुढं शिकायचं नाही असं ठरवलं. पण आईच्या आग्रहामुळे बी केम म्हणजे इंजिनिअरिंगला प्रवेश घेतला आणि एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये मुंबई विद्यापीठाच्या रसायनशास्त्र रसायन अभियांत्रिकी विभागाचे प्रमुख आणि सदैव प्रेरणा देणारे असे प्राध्यापक शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपलं संशोधन करून पी एच डी पदवी प्राप्त केली. युरोपमधील सॅलफोर्ड विद्यापीठात लंडन या ठिकाणी व्याख्याता म्हणून काम केलं. पुढं डेन्मार्कमधल्या एका विद्यापीठात व्याख्याता म्हणूनही ते राहिले. त्यानंतर अमेरिकेतील डेलावेअर विद्यापीठात ते प्राध्यापक झाले.
पण त्याचवेळी त्यांना पुण्यातल्या national chemical laboratory N C एलमध्ये संचालक म्हणून कार्य करण्याची संधी लाभली आणि ते तत्काळ भारतात परतले. या ठिकाणी संचालक म्हणून काम करताना डॉक्टर माशेलकरांनी आपल्या वैशिष्ट्यपूर्ण कार्यपद्धतीमुळे या प्रयोगशाळेला आंतरराष्ट्रीय स्तरावर नेलं. आपल्या आयुष्यातली कमीत कमी बारा वर्षे तरी अनवाणी पायांनी चालणारा आणि सार्वजनिक दिव्याखाली अभ्यास करणारा हा माणूस आपल्या ध्येयासक्तीमुळं आंतरराष्ट्रीय ख्यातीचा रसायनशास्त्रज्ञ बनला आणि पुढे इंग्लंडमध्ये प्रख्यात शास्त्रज्ञ न्यूटननं जिथं सही केली आहे अशा पुस्तकात सही करण्याचा मान मिळवणारा पहिला महाराष्ट्रीयन ठरला. डॉक्टर माशेलकरांनी पुढे अमेरिकेशी बौद्धिक आणि न्यायालयीन लढा देऊन भारतात पूर्वापार चालत आलेले हळदीचे गुणधर्म आणि त्याचा वापर करण्याचं पेटंट घेण्यापासून अमेरिकेला रोखलं. अशाच पद्धतीनं कडुनिंबाचं आणि बासमती तांदळाचं पेटंटही त्यांनी भारताला मिळवून दिलं. त्यातून दोन फायदे झाले. आपल्या पारंपरिक ज्ञानाचं महत्त्व आपल्याला आणि साऱ्या जगालाही कळलं. तसंच अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्राला दुसऱ्यांच्या ज्ञानावर आपला हक्क सांगायचा नाही हा धडा मिळाला. ते म्हणतात, बिनतारी संदेश यंत्रणेचा म्हणजेच वायरलेसचा शोध आपले भारतीय शास्त्रज्ञ सर जगदीशचंद्र बोस यांनी लावला, पण त्या शोधाचं श्रेय मात्र मार्कोनीला मिळालं, कारण बोस यांनी आपल्या संशोधनाचं पेटंट घेतलेलं नव्हतं. अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये बोस यांनी वायरलेसचा शोध लावला होता. या बाबतीत ज्ञान ही संपत्ती आहे आणि ज्ञानातून संपत्ती निर्माण होते, म्हणून ते ज्ञान आणि संपत्ती संशोधन सुरक्षित ठेवणं आवश्यक आहे. ही त्यांची भूमिका अतिशय महत्त्वपूर्ण आहे. भारताच्या प्रचंड लोकसंख्येबद्दल नेहमी चिंता व्यक्त केली जाते, पण त्याकडे पाहण्याचा डॉक्टर माशेलकरांचा दृष्टिकोन वेगळा आहे. ते म्हणतात, भारताची लोकसंख्या हा एक खजिना आहे. भारतात वैचारिक स्वातंत्र्य असल्यामुळे जेवढी माणसं जास्त तेवढा कल्पकतेला वाव. भारत हा तरुणांचा देश आहे. हे तरुण अनेक अनेक धडाडीची कामं करून देशाला प्रगतीपथावर नेतील असा विश्वास त्यांना वाटतो.
त्यांचे अनेक शोधनिबंध प्रकाशित झाले असून जगातील अनेक विद्यापीठांनी त्यांना सन्माननीय डॉक्टरेट पदवी प्रदान केली आहे. फेलो ऑफ रॉयल सोसायटीसह अनेक सन्मान त्यांना प्राप्त झाले आहेत. पद्मभूषण आणि पद्मश्री पुरस्कारांनी ते सन्मानित आहेत. पन्नासहून अधिक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांचे ते मानकरी आहेत. असं असूनही अत्यंत साधं, प्रेमळ आणि निगर्वी व्यक्तिमत्व असलेला हा माणूस खरोखर ऋषितुल्य आहे. सकारात्मक ऊर्जा अनुभवायची असेल तर डॉक्टर माशेलकर यांच्यासोबत काही काळ व्यतीत करा. ते शक्य नसेल तर जिथं शक्य आहे तिथं त्यांचं भाषण ऐकायला जरूर जा. तेही शक्य नसेल तर त्यांनी लिहिलेले लेख अवश्य वाचा. मराठीवर मनापासून प्रेम करणारे, मायबोलीतून विचार केल्यामुळे मी आयुष्यात यशस्वी झालो असं ठामपणे सांगणारे डॉक्टर रघुनाथ माशेलकर एक दीपस्तंभ आहेत. आपण त्यांच्याकडून मिळेल तेवढी ऊर्जा आणि प्रकाश घेतला पाहिजे. तर मंडळी, असं हे प्रेरणादायी ऋषितुल्य व्यक्तिमत्व, त्या व्यक्तिमत्वाला वंदन करून आज आपण या ठिकाणी थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता आपला निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच कार्यक्रमामध्ये, याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
विमोह त्यागून कर्मफलांचा, विमोह त्यागून कर्मफलांचा सिद्ध होई पार्था. कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था. शस्त्र त्याग तव शत्रू पुढती नच शोभे तुझला. शस्त्र त्याग तव शत्रू पुढती नच शोभे तुझला. कातर होसी समरी मग तू वीरोत्तम कसला. घे शस्त्राते सुधीर होऊन, घे शस्त्राते, घे शस्त्राते सुधीर होऊन रक्षाया धर्मार्था, रक्षाया धर्मार्था.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.
कर्तव्याच्या पुण्यपथावर मोहाच्या फुलबागा, कर्तव्याच्या पुण्यपथावर मोहाच्या फुलबागा. मोही फसता मुकशील वीरा मुक्तीच्या मार्गा. इह परलोकी अशांतीने तव, इह परलोकी अशांतीने तव विक्रम झुकविल माथा, विक्रम झुकविल माथा.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.
कुणी आप्तना कुणी सखाना जगती जीवांचा, कुणी आप्तना कुणी सखाना जगती जीवांचा. क्षणभंगुर ही संस्कृती आहे खेळ ईश्वराचा. भाग्य चालते कर्मपदानी, भाग्य चालते कर्मपदानी, जाण खऱ्या वेदार्था, जाण खऱ्या वेदार्था.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.
रंगहीन मी या विश्वाच्या रंगाने रंगलो, रंगहीन मी या विश्वाच्या रंगाने रंगलो. कौरवात मी पांडवात मी, कौरवात मी पांडवात मी, अणुरेणूत भरलो. मीच घडवितो मीच मोडितो, मीच घडवितो मीच मोडितो, उमज आता परमार्था, उमज आता परमार्था.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.
कर्मफला ते अर्पुन मजला, सोड अहंता वृथा. कर्मफला ते अर्पुन मजला, सोड अहंता वृथा. सर्व धर्म परित्यजुनी येई, सर्व धर्म परित्यजुनी येई, शरण मला भारता. कर्तव्याची साध तुझ्या आ, आ, कर्तव्याची साध तुझ्या तुझ सिद्ध करी धर्मार्था, सिद्ध करी धर्मार्था.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.
विमोह त्यागुन कर्मफलांचा सिद्ध होई पार्था.
कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था.